काविळ होण्याची कारणे. कावीळ शरीरात बिलीरुबिनचे प्रमाण जास्त झाल्यास होते. लाल रक्तपेशी नष्ट झाल्यास शरीरात बिलीरुबिन तयार होते. आपले यकृत बिलीरुबिनला साफ करते, परंतु यकृत जेव्हा व्यवस्थित काम करत नाही तेव्हा ते रक्तामध्ये जमा होऊन कावीळसारखा आजार होतो. अल्कोहोलचा जास्त वापर किंवा काही औषधांच्या वापरामुळे यकृत खराब होऊन कावीळसारखा आजार होतो. पित्तनलिकांमध्ये अडथळा निर्माण झाल्यास पित्त यकृतामधून बाहेर जात नाही, परिणामी बिलीरुबिनचे प्रमाण शरीरात वाढून कावीळसारखा आजार होतो. शरीरात लाल रक्तपेशींचे प्रमाण वाढल्यानंतर त्या नष्ट होतात आणि कावीळ होते. नुकत्याच जन्मलेल्या बाळांचे यकृत परिपक्व नसते, त्यामुळे बिलीरुबिन साफ करण्याची क्षमता त्यांच्या यकृतामध्ये नसते, म्हणून कावीळसारखा आजार होतो. कावीळ आजारावर घरगुती उपाय. नवजात बाळाची कावीळ कमी करायची असल्यास त्यांना नैसर्गिक सूर्यप्रकाश द्या. तेलकट किंवा मसालेदार पदार्थ टाळावे, तसेच मिठाचे प्रमाण कमी ठेवा व फोडणी न देता शिजवलेल्या भाज्या खा. जास्तीत जास्त उसाचा रस प्या, त्यामुळे तुमची कावीळ कमी होण्यास मदत होईल. पपईची पाने बारीक करून त्यामध्ये थोडे मध घालून खाऊ शकता, कारण पपईमध्ये असलेले पपेन तुमची कावीळ कमी होण्यास मदत करते. काळे जिरे थोडेसे भाजून नंतर बारीक करून खा, त्यामुळे तुमची कावीळ आटोक्यात येऊ शकते. पुदिन्याचा चहा किंवा पुदिन्याच्या पानांचा रस मधात मिसळून प्या. आवळ्यामध्ये काळे मीठ घालून त्याचा रस बनवून प्या, म्हणजे तुमची कावीळ लवकर बरी होईल. केळामध्ये थोडासा चुना मिक्स करून सकाळी उपाशीपोटी चार पाच दिवस खा, तुमची कावीळ कमी होण्यास मदत होईल. गुळवेलीचा रस मधात मिसळून सकाळी लवकर सेवन केल्याने कावीळ लवकर दूर होते. तुरटी भाजून त्याची बारीक पावडर करा आणि अर्धा चमचा तुरटीची पावडर एक ग्लास पाण्यामध्ये टाकून प्या, तुम्हाला दोन तीन दिवसातच फरक जाणवेल. एरंडाच्या तेलामध्ये चिमूटभर सुंठ घालून प्या, लवकर आराम जाणवेल. पांढऱ्या कांद्याच्या रसामध्ये एक चमचा गुळाची पावडर तसेच पाव चमचा हळद घालून उपाशीपोटी सात दिवस प्या. ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा, तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.